ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः सदुसष्ट. गोटे पुंजाजी रामजी. सत्यशोधक गोटे पुंजाजी रामजी हे मौजे केंदळी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील सत्यशोधक असून यांच्या नावावर सत्यसुबोध नाटक एकोणावीसशे बावीस आणि ब्राह्मणेतर विरुद्ध धूर्त ब्राह्मण एकोणीसशे सव्वीस या दोन सत्यशोधकी नाटकांची नोंद आहे. गोटे यांच्या नावावर दोन नाट्यसंहितांची नोंद असली तरी इसवी सन एकोणीसशे तेहतीस साली नागपूरकर सत्यशोधक बाबुराव तात्याजी भोसले संपादित विदर्भ सत्यशोधक जुबली ग्रंथात यवतमाळ जिल्ह्यातील सत्यशोधक ग्रंथ लेखकांच्या मथळ्यात त्यांचा नामोल्लेख आढळून येत नाही. गोडे व्यंकटराव राघोबा. सत्यशोधक व्यंकटराव गोडे हे वर्धा शहराजवळील मौजे खरंगाणा गावचे सत्यशोधक असून त्यांचा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतही सहभाग राहिला. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयोजित केलेल्या अस्पृश्यता निर्मूलन परिषदेत मुंबई मुक्कामी सहभागी होऊन अस्पृश्यता निर्मूलनाचा ठरावही त्यांनी मांडला. इसवी सन एकोणीसशे चोवीस सालापर्यंत अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषद आणि ब्राह्मणेतर चळवळीत ते सक्रिय राहिले होते. वर्धा शहरात त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहकार्यानं मराठा बोर्डिंगची स्थापना केली. पुढे मराठा बोर्डिंगचे मॉडेल हायस्कूलमध्ये रूपांतर करण्यात आलं. एकोणीसशे पंचवीस ते सव्वीस सालात सत्यशोधक परिषदांमध्ये त्यांचा उत्तम सहभाग राहिलाय. चोवीस जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी वर्धा येथून त्यांनी ब्राह्मणेतर सत्यशोधक पत्र सुरू केलं. हे पत्र तीन वर्ष चालून एकोणीसशे अठ्ठावीस सालात बंद पडले. या पत्राचे अंक डॉक्टर बाबासाहेब खर्डेकर ग्रंथालयातील शाहू संशोधन केंद्रात जतन करण्यात आलं आहे. शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. दरम्यान एकोणीसशे अठ्ठावीस साली खरंगाणा येथील स्वतःच्या घरातील विहीर अस्पृश्यांसाठी मोठ्या आनंदानं त्यांनी खुली केली. इतकेच नव्हे तर घरकामासाठी अस्पृश्य व्यक्तीही त्यांच्याकडे असत. त्यांनी शेतीवरही अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग केले. विहिरीतून पाणी काढण्याच्या यंत्रांचाही प्रयोग त्यांनी करून पाहिला. इसवी सन एकोणीसशे त्रेसष्ट साली गोडे यांच्या सामाजिक कार्यातून उतराई व्हावे म्हणून त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्यशोधक वामनराव घोरपडे यांनी व्यंकटराव गोडे उर्फ अण्णाजी गोडे यांचे संक्षिप्त जीवनचरित्र शीर्षकाचं चरित्र प्रसिद्ध केलं. दरम्यान ब्राह्मणेतर पत्र प्रसिद्ध होत असताना गोडे यांनी धर्मगुंड व अस्पृश्य या अनुषंगानं एक झणझणीत लेख या पत्रात प्रसिद्ध केला होता. या अनुषंगानं त्यांच्यावर खटला उभा न राहिला होता. पुढे ते या खटल्यातून निर्दोष सुटले. संदर्भ विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य, डॉक्टर अशोक चोपडे.
गोपाळे दादाजी दाजीसाहेब तुकाराम यादवराव पाटील. सत्यशोधक उपदेशक क्षत्रिय मराठे शास्त्री नारो बाबाजी महागट पानसरे पाटील ओतूरकर यांच्या सम आणखी एक पल्लेदार नामोल्लेख सत्यशोधक दस्तऐवजात आढळून येतो. हा नामोल्लेख म्हणजे महात्मा फुले भाऊ पाटील ओतूरकर समकालीन सत्यशोधक दादाजी दाजीसाहेब तुकाराम यादवराव पाटील गोपाळे यांचा. दाजीसाहेब गोपाळे यांचा मूळ गाव पुणे जिल्ह्यातील चिखली हे असून नोकरी व्यवसायानिमित्त त्यांचं वास्तव्य पुणे येथे राहिलं. ते पुणे येथे उच्चाधिकारी पदावर कार्यरत होते. पुणे येथे वास्तव्यास असताना दाजीसाहेब सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते बनले. पुढे उपदेशक झाले. प्रचारक उपदेशकाचे कार्य करताना ते सत्यशोधक मताचे लेखन आणि काव्यसृजनही करीत. पुणे सत्यशोधक शाखेचे उपदेशक दाजीसाहेब गोपाळे यांच्या जीवनकार्याच्या अनुषंगाने सत्यशोधक दस्तऐवजात फारशी ठोस माहिती उपलब्ध होत नाही. प्रस्तुत बाब सत्य असली तरी महात्मा फुले चरित्रकार पं. सी. पाटील, प्रथम सत्यशोधकी अधिवेशनाचे अध्यक्ष स्वामी अय्यावारू, पुणे येथील महात्मा फुले चरित्रकार अनंतराव एकनाथराव गवंडी पालकर, हडपसर येथील सत्यशोधक.